देवगड अल्फोन्सो हापूस आंब्याच्या नावाने बाजारामध्ये होणारी तोतयागिरी आणि बनावट आंब्यांची विक्री रोखण्यासाठी अल्फोन्सोच्या जी आय टॅगची रजिस्टर्ड प्रोप्रायटर असलेल्या देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेने यावर्षीपासून प्रत्येक देवगड हापूस आंब्यावर tamper proof U I D seal सक्तीचे करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता प्रत्येक अस्सल देवगड हापूस आंब्यावर हा खास tamper proof U I D seal sticker लावणे बंधनकारक असेल आणि असे यू आय डी असलेले आंबेच देवगड हापूस किंवा देवगड अल्फोन्सो म्हणून विक्री किंवा विपणन करता येणार आहे, अशी माहिती देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्था मर्यादितचे संचालक ॲडव्होकेट ओंकार सप्रे यांनी दिली. या उपक्रमामुळे देवगड हापूसच्या नावाखाली सर्रास होणारी बनावट आंब्यांची विक्री पूर्णतः बंद होईल आणि ग्राहकांना केवळ जी आय प्रमाणित अस्सल देवगड हापूस आंबेच मिळतील, असा संस्थेचा विश्वास असल्याचेही ॲडव्होकेट सप्रे यांनी एका पत्रकार परिषदेत सांगितले. ॲडव्होकेट सप्रे पुढे म्हणाले की, तालुक्यातील हापूस आंबा गेल्या अनेक शतकाहून अधिक काळ आपल्या विशिष्ट सुगंध आणि चवीसाठी प्रसिद्ध आहे आणि त्याला बाजारामध्ये मोठी मागणीही आहे. मात्र सध्या देवगड हापूसच्या नावाखाली विक्री होणारे ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त आंबे हे वास्तविक देवगडमधील नाहीत. गेल्या तीन दशकांपासून इतर भागातील निकृष्ट दर्जाचे आंबे सर्रास देवगड हापूस म्हणून विकले जात आहेत. त्यामुळे देवगडमधील शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होते आहे. त्याचे गंभीर सामाजिक दुष्परिणाम देखील होत आहेत. त्यामुळे अल्फोन्सो हापूसच्या जी आय टॅगची रजिस्टर्ड प्रोप्रायटर असल्या नात्याने प्राप्त होणाऱ्या अधिकारांचा वापर करून संस्थेने tamper proof U I D seal सक्तीचे करण्याचा निर्णय घेतला आहे, असे ते म्हणाले.
नमस्कार, माझं नाव ओमकार सप्रे, मी ॲडव्होकेट आहे आणि या देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेच्या बोर्डावर आहे. तर दर आता हा समर सीझन सुरू होतो आहे आणि आणि क आता हापूस आंब्याचे सगळ्यांना वेध लागतात. दरवर्षी मा मार्केटमध्ये कुठे जा तुम्ही, हा देवगड हापूस देवगड हापूस म्हणून लोक विकत असतात. पण ॲक्च्युली मार्केटमध्ये जो काय आंबा मिळतो तो देवगडचा आहे हे कशावरनं, हे इतके वर्ष एक्सप्लेन करणं अवघड होतं. म्हणून यावर्षी देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेने, म्हणजे आपली अल्फॉन्सोला जो जी आय मिळाला आहे त्याची रजिस्टर्ड प्रोपरेटर आपण आहे, त्या कायद्याअंतर्गत आपल्याला मिळालेले अधिकार वापरून आपण या वर्षीपासून प्रत्येक देवगड हापूस आंब्यावर अशा प्रकारचे you I D codes असणं कंपल्सरी केलेले आहे. ह्या हे कोड्स फक्त देवगडचे जेन्युइन शेतकरी आहेत त्यांना इश्यू होतात आणि या कोडचं ऑथेंटिकेशन सिम्पल व्हॉट्सॲपवर बसवलेलं आहे. म्हणजे हा आपला nine one six seven six six eight eight nine nine हा नंबर आहे. त्या नंबरला तुम्ही हाय म्हटलं की त्याच्यावरनं रिप्लाय येतो. ते म्हणता ह्याचा फोटो पाठवा. हा अख्ख्या कोडचा तुम्ही फोटो पाठवला की हा कोड बॅकएंडमध्ये सिस्टीम ऑटोमॅटिक वाचते आणि म्हणते की या कोडचा मागचा नंबर पाठवा. हा मागचा नंबर पाठवताना हे स्टिकर तुम्ही काढलं की हे स्टिकर ऑटोमॅटिक दोन तुकड्यात तुटतं. हा कोड खालचा पाठवला की तुम्हाला व्हेरिफिकेशन देतं की हा कोड कुठल्या शेतकऱ्याला इश्यू झाला आहे, हा जेन्युन आहे का नाही, ह्याचं खात्री तुम्हाला होते. म्हणजे या कोडच्या आता या प्रक्रियेच्या माध्यमातून आता देवगडचा ॲक्च्युअल शेतकरी फक्त देवगड हापूस म्हणून वापरू शकतो आणि बाजारात जे ऐंशी टक्के देवगडच्या नावाखाली देवगड हापूस म्हणून विकले जातात आंबे, त्याची ही बनावटगिरी तोतागिरी थांबण्यासाठी ही प्रक्रिया आहे.